मिरजेतील नामलौकिक असणारा मंडळ म्हणजे सर्वोदय मंडळ हे नेहमीच सामाजिक कार्य करत असून आता सुरू असलेली सर्वोदयची दुर्गामाता नवरात्रीच्या व अजय दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर मोफतमध्ये घेण्यात आले. यावेळी या शिबिरामध्ये रक्तदात्यांनी आपले रक्त देऊन सर्वोदय मंडळाला सहकार्य केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हे उपक्रम राबवण्यात आले असून तसेच या ठिकाणी वाहतूक शाखेचे कर्मचारी यांना दोनशे हेल्मेट मंडळाकडून वाटण्यात आले. याचे नेटके नियोजन सर्वोदयची माता राणीची अध्यक्ष मधुमती सोनवणे, उपाध्यक्ष सारिका रहिमाने व खजिनदार रेणुका दबडे तसेच मंडळाचे सहकार्य आप्पांना मुसलमारी, तुषार दबडे, संकेत दबडे, पार्थ फुलारी, शुभम दबडे, अर्जुन फुलारी, सदाशिव कांबळे व परवीन शेरबाडे तसेच शाश्वत ब्लड बँक मिरज आणि आकाशदीप हॉस्पिटल यांच्यामार्फत हे शिबिर घेण्यात आलं होतं आणि समस्त सर्वोदय मंडळाचे कार्यकर्ते व सहकार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
प्रथमतः श्री सर्वोदयच्या महाराजचरणी प्रार्थना करून तसेच श्री सर्वोदयच्या माताराणीच्या चरणी प्रार्थना करून आज आपण भव्य दिव्य असा रक्तदान शिबिर व नेत्ररोग तपासणी शिबिराचं आयोजन केले आहे. आज आमचे मित्र अजय दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सर्वोदय नवरात्रोत्सव मंडळातर्फे रक्तदान शिबिर व भव्य नेत्ररोग तपासणी शिबिराचं आयोजन केले आहे. गेले पंधरा वर्ष सामाजिक कार्य करून आ यावर्षी आम्ही सोळाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. त्याच पद्धतीने गणेश उत्सवसुद्धा आपण मोठ्या दिमाखात साजरा करत असतो व सामाजिक उपक्रम प्रत्येक वेळी राबवत असतो. त्यातीलच एक प्रकार म्हणजे आपण यावेळी प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट भेट देणार आहोत व प्रमुख पाहुणे म्हणून आपणाला गिल गिड्डे साहेब हे लाभणार आहेत. थोड्या वेळात स्वागत करून त्यांच्या हस्ते आपण रक्तदात्यास हेल्मेट गिफ्ट देणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. उदगा.